श्री दत्त बावनी। जय दत्त जगती जययोगीश्वर दत्तदयाळितुसेकजगति करुनी निमित्त प्रगसि जगतास्तव निश्चित शंकर अवतार शरणाङ्गतासि तु आधार अन्तर्यामी ब्रह्म्यस्वरूप बाह्यगुरुनररूप सुरूप काखी अन्नपूर्णा झोळी शान्तिकमण्डलुकरकमणि कुठे षड्भुजा कोठे चार अनन्त तु निर्धार बाळ जान। दिगम्बरा उठ जाई प्राण ऐकुनि अर्जुन भक्ति साध। प्रसन्न झाला तू साक्षात दिदली रिद्धि सिद्धि अपार अंतिम मोक्ष महापदसार केला का तू आज विलंब तुजविणमजलानालम्ब विष्णुशर्मद्विजतारुनिया श्राद्धिजेविला प्रेममया जम्भे देवात्राश विले कृपामृते विले पसरी मायादितिसुतमूर्त इन्द्राकरविवदिला ऐशी ऐषी लीलाजीजी शर्व केली वर्णिलकैसी सर्व घेयी नाम, केला त्या ते तू निष्काम यदु परशुराम, साध्य देव प्रल्हाद काम ऐशी ही तव कृपा आगाध कान सीमा जी साध धावनता पाहिनांत, नंत न करी मध्येच शिशुसांत पाहुनी द्विज पत्नी कृतस्नेह झाला सुत तुनि संदेह स्मर्तृगामी कलिताार कृपाळ जडमुळ रजकातारी दयाळ पोटशुळुई दुजता अला, ब्राह्मण श्रेष्ठी उद्धरिला सहायकाना दे जरा प्रसन्न नयने देख जरा वृक्ष शुष्क तू पल्लविला मज विषयी झाला वंध्या स्त्रीची सुतस्वप्ने फळली झाली गृहरत्ने निरसुनी निरसुनिविप्रतनूचे कोड पूर्वी त्याच्या मनीचे कोड दोहविली वंध्या महिशी ब्राह्मण दारिद्र्य हिशी घेवडा भक्षुनी प्रसन्न क्षेम दिदला सुवर्ण घटस प्रेम ब्राह्मण स्त्रीचा मृतभ्रतार केला सजीव तू आधार पिशाच पीडा केली दूर विप्रपुत्र उठविला शूर अंत्यजहस्ते विप्रमदास हरुनिरक्षिले त्रिविक्रमास तंतुक भक्ता क्षणात एक दर्शन दिदले शैलीनेक एकत्र वेळी स्वरूप, झाला अससी पुन्हा अरूप तोषविले भक्त सुजात दाखवनी प्रचिती साक्षात हरला यवन नृपाचा कोड समता ममता तुझला गोड रामकन्हैया केल्या लीला दिगम्बरा शिला तारि गणिका व्याध पशुपक्षी तुज देति साध अधमार्क तव शुभनाम गाता कोति काम आधि व्याधि उपाधि भावे भजता सर्व, सर्वमन्त्र न गे जान। पावे नरस्मरणे निर्वाण डाकिण शाकिण महिषासूर भूते पिशाच झिंदासूर पळती मुष्ठी आवळुनी धून प्रार्थना परिसोनी करुणी धूपगायलने दत्त दत्तभावनी जो प्रेमे साधे त्याला इह परलोक। मनी तयाच्या उरेन शोक राहिल सिद्धी दासी परी दैन्यापदा दुरी नेमे बावन गुरुवारी प्रेमे बावन पाठ करी काशे स्मरी सुधी यमनादंडे त्यास कधी अनेक रूपी हाच अभंग भजता नडेन माया रंग सहस्त्र नामे वेश अनेक दत्त दिगंबर एक वंदन तुजला वारंवार तव निर्धार थकला वर्णन कर्ता कोन कोणरंग बहु बहुकृतवेश अनुभव तृप्तीचे उद्गार हसता खाईल मार तपसी तत्वसिंहा देव बोला जय जय श्री गुरुदेव बोला जय जय श्री गुरुदेव अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त